या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी ती ही टोलबाबतची. पुढच्या तीन दिवसांमध्ये आपल्याला मोठी खुशखबर मिळणार आहे. केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरींनी याबाबतचे संकेत दिलेत. जास्तीत जास्त तीन दिवस थांबा, टोलबाबत मोठी घोषणा होईल, त्यानंतर टोल संदर्भात कुणीही प्रश्न विचारणार नाही, सगळेच खुश होतील असं गडकरींनी म्हटलंय. त्यामुळे आता टोलबाबत गडकरी काय घोषणा करणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. काय म्हटलंय नेमकं गडकरींनी बघा. तीन दिवस थांबा, टोलबाबत मोठी घोषणा होणार. तीन दिवसानंतर टोलबाबत कुणीही प्रश्न विचारणार नाही. टोल संदर्भात सर्वच जण खुश होतील अशी घोषणा करणार असं गडकरी यांनी म्हटलंय. तर तीन दिवस थांबा, टोल संदर्भात मोठी घोषणा करणार असं नितीन गडकरी यांनी म्हटलेलं आहे. नेमकं आता तीन दिवसानंतर टोलबाबत गडकरी कुठली घोषणा करतात याची उत्सुकता आहे, कारण टोलबाबत जी घोषणा केली जाईल त्याने सर्वच जण खुश होतील असं गडकरी यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता ही घोषणा काय असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.